यापूर्वी आपण तीन अंकांपासून वेगवेगळ्या तीन अंकी संख्या कशा बनवायच्या हे शिकलेलो आहोत. आज आपण चार अंकांपासून संख्या कशा बनवायच्या हे शिकणार आहोत, एकदम सोप्या पद्धतीने, एकदम सोप्या पद्धतीने. तर पहा, तुम्हाला मी त्या दिवशी पण सांगितलेलं आहे, संख्या बनवताना घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आणि घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने असा योग्य पद्धतीने जर क्रम लावला तर तुमच्याकडून एकही संख्या सुटणार नाही. येतं लक्षात? चला, आता आपण पहिल्यांदा 5 पासून सुरू होणाऱ्या संख्या बनवूया. हा, पहा, पहिली संख्या मी तुम्हाला सांगतो, 5 4 9 8. क्रमाने घेतले पहा मी, 5 4 9 8. एकक दशक शतक इथं खूण करायची. आपली संख्या तयार झाली 5498. पहिली संख्या तयार झाली. हा, आता दुसरी संख्या पहा, 5 पासूनच सुरू करायची, घड्याळाच्या काट्याच्या दिशेनेच घ्यायचंय. 5 4, फक्त मी ह्या दोन या अंकांची आतला बदल करतोय पहा. 5 4 तसाच घेतला पहा, 5 4. आपण अगोदर किती घेतला होता? 9. आता मी काय करतोय, अगोदर 8 घेतोय आणि मग 9 घेतोय. एकक दशक शतक खूण केली. दुसरी संख्या किती तयार झाली? 5489. दुसरी संख्या तयार झाली. आता तिसरी संख्या बघा, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने या दोन संख्या तयार झाल्या 5 पासून, आहे का नाही? आता उलट्या दिशेने घेऊयात. 5 अगोदर घेतला होता आपण 4, आता घ्यायचं आपल्याला 8. 5 8 9 4, 5 8 9 4. संख्या तयार झाली 5894, 5894. चौथी संख्या बघा, याच दिशेने पहा, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने. 5 8 आहे तसंच ठेवला, 9 आणि 4 ची आदला बदल करतोय मी आता त्यांच्या जागेची. 5 8 4 9. किती संख्या तयार झाली वाचा. 5849, 5849. 5 पासून सुरू होणाऱ्या किती संख्या तयार झाल्या? 4. किती संख्या तयार झाल्या? आता आपण 5 पासून सुरू झाल्या, आता 4 पासून सुरू होणाऱ्या घेऊयात. हा? 4 घड्याळाच्या काट्या दिशेने पहा, 4 9 8 5, 4 9 8 5. पहा, कोणती संख्या तयार झाली वाचा बरं.
4985.
4985. पुढची संख्या बघा, 4 ने सुरू होणारी, 4 9.
ह्या दोन अंकांच्या आतला बदल करतोय मी. इथं आपण 8 घेतला होता, आता आपण आधी 5 घेऊयात आणि मग 8. एकक दशक शतक खून करायची. 4958, 4900.
58.
आता पुढची संख्या बघा. आपण घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 2 घेतल्या, आता घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने घ्यायची. 4 5 8 9, 4589. कोणती संख्या तयार झाली?
4589.
आणि आता पुढची संख्या बघा, 4500. ह्या दोन अंकांच्या आतला बदल करतोय मी. 4598, 4598. 4 पासून सुरू होणारे किती संख्या तयार झाल्या?
4.
5 पासून सुरू होणारे किती संख्या तयार झाल्या?
4.
4. 5 पासून सुरू होणाऱ्या पण 4च संख्या तयार झाल्या. 4 पासून सुरू होणाऱ्या पण 4च संख्या तयार झाल्या. आता आपल्याला 5 पासून 4 पासून सुरू होणाऱ्या संख्या आपण घेतल्या, आता 9 पासून सुरू होणाऱ्या संख्या. हा, 9 आकडा आहे. ओके, कोण बनवतंय संख्या? ओके, स्नेहल.
9 8 5 4.
जसे आपण या दोन संख्या तयार केल्या तसेच पहा आता 9 8 म्हणजे हा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने क्रम आहे. आता उलटा क्रम घ्यायचा आहे, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने क्रम घ्यायचा आहे. 9 4 5 8, 9 4 5 8. संख्या किती तयार झाली? 9458. पुढची संख्या बघा, 9 4. ह्या दोन अंकांच्या आतला बदल करतो बघा. 9 4 या दोघांच्या आतला बदल केली. मग अशी आपण 5 8 घेतलाय, आता आपल्याला 8 5 घ्यायचा आहे. 9485.
85.
आता ह्या झाल्या 9 ने सुरू होणाऱ्या संख्या. किती इथं 9 ने सुरू होणाऱ्या संख्या?
4.
किती संख्या येतात? 4. आता आपला एकच अंक राहिलाय 8. आता आपण 8 पासून संख्या बनवणार आहोत. घड्याळाच्या काट्याच्या दिशेने बनवूया सुरुवातीला. 8 5 4 9.
किती संख्या तयार झाली वाचा.
8549.
8549. ओके, आता पुढची संख्या बनवायची. सुरुवात 8 नीच. 8 5 ह्या दोघांच्या आतला बदल करायचा फक्त. 8 5 9 4. वाचा संख्या तयार झाली 8594. 8594. पुढची संख्या आता आपण या घड्याळाच्या काट्याच्या दिशेने बनवल्या दोन. अजून तयार होती का बघा बरं, कारण 8 5 आणि पुढच्या यांचीच आदला बदल केली, ह्याची आदला बदल केली तर आपण इकडे जातोय. आता घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने घ्यायचे. 8 9 4 5. किती संख्या तयार झाली बघा, 8945. आणि आता एकच संख्या राहिली. कोण सांगताय ती शेवटची संख्या? चल.
8 9 5 4.
काय केलं बेटा तू?
एकक आणि दशक याच्या आदला बदल केली.
हा, म्हणजे एकक कोण होता पहिला?
एकक 5 होता आणि दशक 4 होता.
हा, आता काय केलं तू?
एकक 4 लिहिला आणि दशक 5 लिहिला.
अशा पद्धतीनं या चार अंकांपासून किती संख्या तयार झाल्या? 16 संख्या तयार होतात. किती संख्या तयार होतात? अशा पद्धतीनं 16 संख्या तुम्ही बनवायच्या. आलं लक्षात? सरावाने आपल्याला ते आणखी सोपं जातं, सहज समजतं. ओके, बस.